तब्येत खूप खराब आहे. 103 104 पॉईंट ताप आहे. आज रविवारी, दवाखाने पण बंद आहेत. खूप म्हणजे खूप त्रास होते मला. डोकं तितकं फुटायला लागलं आहे. लय म्हणजे लय लय मला कंटाळा आला आहे असल्या आयुष्याचा लय. 2-3 महिने आधी बघा मी व्हिडिओ टाकली होती. आता जे माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघते त्यांना माहीतच असेल. तेव्हा पण माझं असंच दुखत होतं. आता पण सारखं सारखं दुखतं आहे, डोकं तितकं फुटतं आहे. काय करू मला काही समजत नाही. ह्याच्या आधीसुद्धा मी 2-3 वेळा CT scan काढलेले डोक्याचे, नॉर्मल येते, पण काय इतकं डोक्याला माझ्या डेंजर होते काही समजत नाही. लय म्हणजे लय असं झालं. असं आयुष्य असण्यापेक्षा नसलेलं बरं. लय कंटाळा आला आहे मला. असं वाटतं मेलेलं बरं. मला या माझ्या मुलासाठी मला असं वाटतं नको. ह्याच्याकडे बघून असं वाटतं नको, मी आत्ता जिवंत असताना ह्याचे इतके हाल आहेत तर मी नसल्यावर त्याचं कसं होईल, म्हणून लय वाईट वाटतं आहे. काय करू मला काही समजत नाही. सारखं सारखं दुखते, सारखं सारखं डोकं दुखतंय, ताप येते. आताच औषध आणले बघा, पूर्ण हाताला घाम घाम आहे, सगळं घाम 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 घाम. डोळे बघा माझे इतके सकाळपासून रात्र. हो काय पिलू? हां, काल पण मी काल रात्रीपासून अचानक दुखायला लागले, सारखं दुखते. मी 2-3 वेळा CT scan केली डोक्याची. CT scan तर तुम्हाला माहिती किती महाग आहे, 10-12 हजार रुपयाला आहे. तर पप्पांनी केली ते लग्नाच्या आधी 2 वेळा केले ते, नॉर्मल येते, पण काय माहिती काय होतं आहे. लय वैताग आला आहे. माझ्या मुलासाठी मला त्याच्याकडे बघून शांत बसायला लागते. लय म्हणजे लय त्रास होतो आहे. काही समजत नाही काय करू काय नाही. सारखं दुखते, सारखं दुखते, सारखं आजारी. डोकं तर असं होतं आहे जसं काय माझं फुटन डोकं. आत्ता जरी मला देवाने मरण दिलं ना, मी खुशीने मरण, पण माझ्या या मुलाकडे बघून मला असं वाटतं नको त्याचे हाल होती. आत्ता मी जिवंत येताच त्याचे किती हाल होते, तर मी मेल्यावर तर कसं होईल त्याचं, या विचाराने मला लय कंट्रोल करायला लागतं आहे. डोकं तर असं दुखते जसं काय माझं आत्ता डोकं फुटेल, इतकं तर डोकं माझं डेंजर होतं आहे. लय त्रास होत आहे. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का नाही? माझं आत्ता करायचं आहे. औषध आणले मेडिकलमधून, गोळ्या आणल्या, ते इथंच ठेवले. दुपारी पण खाल्लं, आत्ता पण खाल्लं. आता जेवण करून आता का ते मेडिकलमधून गोळ्या आणली, नाही राहिलं तर उद्या दवाखान्यात जाईन. हे बघा या गोळीने कणकणी. हो मम्मा काय पिलू? लय मला वैताग आला. काय करू मला काही समजत नाही. कुठं जाऊन जीव घेऊ का काय करू, इतका वैताग आला आयुष्याचा.
पिलू, माझ्या मुलासाठीच मला राहायला लागते, दुसरं काही नाही. हो मम्मा, हो य. लय त्रास होतोय लय, म्हणजे बोलूशी सुद्धा वाटत नाही, पण मन मोकळं करायला असं काहीतरी पाहिजे ना. लय डेंजर माझे हाल होते, लय सांगू शकत नाही मी, इतके होते. डोळे बघा माझे सगळं सुजले सगळं. सकाळपासून तर जेवण नाही केलं, दुपारीच ते थोडंसं मी बिस्किट आणि चहा पिली, त्याच्यावर गोळी खाल्ली, पण नाही राहिलं, काहीच फरक नाही. आता मेडिकलमध्ये जाऊन दुसरी गोळी आणली, म्हणलं बघू त्याने काय होतंय का. जेवणसुद्धा करूशी वाटत नाही, इतके हाल व्हायला लागलेत, लय हाल व्हायला लागलेत. काय देवाने काय दिले नशिबात काय माहिती, लय त्रास होतो खरं. रात्रभर तर मला झोपच नाही आणि आता पण दिवसभर मी जागे, रात्रभर पण जागे. या डोक्यामुळं, डोकंच आहे, दुसरं काही नाही मला. आणि ताप माझे 103 104 ताप आहे आत्ता सध्या. सगळं अंग माझं दुखायला लागले, कणकणी आली, थंडी ताप आहे. हे बघा, सकाळपासून मी अंगावरच घेऊन बसलेले, सकाळपासून मी उठले नाही जागेवरनं. मुलाकडं पण नीट लक्ष नाही दिलं, तो त्याचं खेळत बसलाय. चला मी ठेवू का, मला बोलूशी वाटत नाही. वाटलं चांगलं तर उद्या लाईव्ह येईल. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. ठेवते मी आता सध्या.